हॉटेल रविराजला कपल फ्रेंडली रूम फक्त आता सहाशे नव्याण्णवला. ए थांब थांब, आणि आपला व्हिडिओ बघून येईल त्याला इथं डिस्काउंट पण आहे. त्यामुळे आत्ताच फॉलो करा, रील सेव्ह करा आणि शेअर करा आपला त्या गरजू मित्राला. कराड, ईश्वरपूर, परुस, कडेगाव पासून हॉटेल फक्त आहे अठरा ते वीस किलोमीटर. चला तर बघूया इथं काय काय सुविधा आहे. तुम्ही बघू शकता, हॉटेलचं पार्किंग समोर आहे तर लॉजिंगचं पार्किंग पाठीमागे आहे. पार्किंगच्या चारी बाजूने सुंदर असे झाडे आहेत. आता वर जाऊन बघूया रूम्सना काय काय सुविधा आहेत ते. असा मागच्या बाजूने वर येण्यासाठी एक जिना आहे. इथं तुम्हाला एक किंग साईज बेड मिळणार आहे. त्याचबरोबर टीव्ही, चोवीस तास वायफाय, एक सोफा, एक पाण्याची बॉटल, एक मेडिमिक्स साबण, क्लीन असे टावेल, एसी, त्याचबरोबर क्लीन टकाटक वॉशरूम, गरम पाण्याची सोय, एवढ्या लक्झरी सुविधा मिळणार आहेत. इथलं प्रमुख आकर्षण म्हणजे ही आहे बघा इथली हनीमून रूम. यामध्ये समोर अशी बाल्कनी आहे आणि इथून व्ह्यू असा खतरनाक दिसतोय ना. बघा कसा आहे, आहे का नाही गुवाहाटीसारखा? काय डोंगर, काय झाडी, काय हॉटेल. आणि तुम्हाला थेट बेडवरून हा व्ह्यू दिसणार आहे. काळजी करू नका, आतून बाहेरचं दिसतंय, बाहेरून आतलं नाही. यामध्ये भागात नवीन काही तर बाथटबची पण सोय आहे. यामध्ये तुम्हाला शावर, मसाज, अजून लय काय काय सिस्टीम आहे बघा. रूममध्ये जबरदस्त असा लेदरचा सोफा आहे आणि तुम्ही राहण्यासाठी जास्त लोक असाल तर एक्स्ट्रा गाद्यांचीही सोय आहे इथे. त्याचबरोबर जेवणाची व्हेज व नॉन व्हेज उत्तम अशी सोय आहे. बुकिंगसाठी व अधिक माहितीसाठी स्क्रीनवर पत्ता व फोन नंबर दिला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या. आपलं हक्काचं हॉटेल, हॉटेल रविराज.